मंगरुळपीर कोठारी ग्रामपंचायतने दारूबंदीचा घेतला ठराव, महिलांचे ठाणेदार यांना निवेदन. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील कोठारी ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने गावातील तरुण पिढी व्यसनाधीन होत आहे, तसेच गावातील वातावरण खराब होत असून महिला वर्गांना कामाला जावे लागते व तेथून आल्यावर पुरुष दारू पिऊन धिंगाणा घालतात. महिलांना विनाकारण मारहाण करून त्यामुळे महिलांना विनाकारण त्रास सहन करावा लागत असल्याने कोठारी ग्रामपंचायत कार्यालयाने महिला व पुरुष गावकरी मंडळी यांच्या वतीने दारूबंदीचा ठराव घेऊन सर्वानुमते मंगरुळपीर पोलीस स्टेशन अधिकारी यांना कोठारी गावातील सर्व गावठी हातभट्टी तथा देशी दारू ही कायमची बंद करण्यात यावी, अन्यथा महिला व पुरुषांच्या वतीने मोठे आंदोलन छेडण्यात येईल असा दिला इशारा. निवेदन करते ज्ञानेश्वर हिमगिरे, मंगेश तिवाले, सुदर्शन गळगुंडे, सतीश क्षीरसागर, रामचंद्र धोंगडे, रमेश कुदळे, मनोज गजानन यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी गोपाल तिवारी.